नव म्हणजे आम्ही ज्यावेळेस भाऊंचं प्रचार सुरू होईल त्याच्या आधी माझं गाव आणि माझे सर्व गावातले मित्र कंपनी सर्व घेऊन आम्ही देवीला गेलो. सप्तशृंगी मातेला एकच सांगितलं का माता, भाऊंचा विजय हा 100% होणार आहे, पण तुम्ही अजून आम्हाला जास्त विजय करण्याची ताकद द्या. तर मग सर्व आमच्या ग्रामस्थांनी सर्वांनी आम्ही गेलो तिथं, ते नवस कबूल केलं माताला. आम्ही सप्तशृंगी माताला असा नवस कबूल केलेला आहे का 5.25 किलो पेढे आम्ही चढू आणि तिथं ज्या पायऱ्या आहेत मी तिथं प्रत्येक पायरीवर मस्तक ठेवून आणि मातापर्यंत पोहोचवणार आहे आणि ताई आणि भाऊ तिथं पोहोचतील. तिथून आल्यानंतर माझ्या गावी परत झालो आम्ही. परत झाल्यानंतर ज्या दिवशी भाऊंचं इथं कार्यक्रम होता प्रचाराचा, त्या दिवशी मी माझ्या मंदिरात गेलो, हनुमान मंदिरात गेलो. का त्या आमच्या हनुमान मंदिरात मी दरवेळा नवस कबूल करतो का ते मला पावतातच. हां, माझी इच्छा पूर्ण करतात ते. तर हनुमानरायाला एकच सांगितलं का आम्ही आज चाललो भाऊंचं नारळ फोडायला, तर मला भरभरून ताकद द्या आणि जो डोंगर आहे तो उचलून ताकदीने वरती उचलू, एवढं आम्ही भाऊंसाठी करणार आहेत. आणि तेवढं झाल्यानंतर मी माझ्या गावात गोड जेवणचा कार्यक्रम ठेवत त्या दिवशी भाऊताई तिथं हजर राहतील आणि तो नवस मी तिथं फेडून देईल.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी किरण आयरे, नांदुरी.